रेडीमेड पिठाचे कुरकुरीत मेदूवडे कसे बनवायचे आणि त्याच्यामध्ये मी अजून काय काय पदार्थ ॲड केले आहेत, चला तर मग आपण पाहूया आणि रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी 2-4 हिरव्या मिरच्या घेतल्या, थोडी कोथिंबीर घेतली आणि हे थोडं जे खोबरं दाखवले होते ते खोबरे मी किसून घेणार चटणीसाठी आणि अर्धी वाटी चण्याची डाळ आणि हा रेडीमेड 0.75 किलो भिजवलेले पीठ. चला तर मग आपण याला डब्यात काढून घेऊया. घरात आपण डाळ भिजवून मेदूवडे करतो तितकेच स्वादिष्ट आणि कुरकुरीत मेदूवडे होतात. तुमच्याकडे जर का मेदूवड्याचे पीठ मिळत असेल रेडीमेड तर तुम्ही घरी आणून बघा आणि त्याचे मेदूवडे करून बघा, खरंच खूप छान होतात आणि कुरकुरीतही होतात. पिशवी मी पूर्ण खाली करून घेतली आणि या पिशवीमध्ये पाणी घालून मी अजिबात पिशवी धुवून घेणार नाही आहे, कारण याच्यामध्ये आपल्याला पाण्याचा वापर अजिबात करायचा नाही. ही पहिली टीप. आता पिठामध्ये आपल्याला 3 चमचे चण्याची डाळ घ्यायची. डाळ कुठली, जी आपण चिवड्यामध्ये वापरतो ती डाळ. त्याच्यामध्ये 3-4 हिरव्या मिरच्या बारीक चिरून घालायच्या. हिरव्या मिरच्या तुमच्या आवडीनुसार घ्या. मस्तपैकी अर्ध वाटी ओल्या खोबऱ्याचा किस घालायचा. डाळ आणि खोबरे घातल्यामुळे मेदूवडे खायला खूप छान लागतात. दाताखाली जेव्हा ती डाळ येते कुरकुरीत तर खरंच मेदूवडे खूप सुंदर लागतात खायला. आता इथे मुठभर बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घ्यायची. याच्यामध्ये कांदासुद्धा बारीक कापून घालतात, तोही छान लागतो, मी नाही घातलेला आहे. आता याच्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालून घ्यायची. आता हाताने आपल्याला सर्व साहित्य पिठामध्ये चांगले एकजीव करून घ्यायचे, चांगले मिक्स करून घ्यायचे आहे. मेदूवड्याचे पीठ घट्टच असून द्यावे, तरच हातावर घेऊन आपल्याला मेदूवड्याचा शेप देता येतो. आता याच्यामध्ये चिमटीभर इनो घालून घ्यायचा आणि त्याच्यावरती 2 ते 4 थेंब असे पाण्याचे घालायचे, जास्त नाही, फक्त 2 ते 4 थेंब. मी याच्यामध्ये इनो का घातला, किती मेदूवडे खाल्ले तरी पोट फुगणार नाही आणि मनही भरणार नाही. बाहेरचे मेदूवडे खाल्ल्यावर आपण लगेच बस बोलतो. इनो टाकल्यानंतर हाताने चांगले असे फेटून घ्यायचे, म्हणजे पीठ थोडे हलके होते. चटणी करण्यासाठी लागणार आहे 3-4 हिरव्या मिरच्या, 2-4 लसूण पाकळ्या, मुठभर कोथिंबीर, थोडासा चिंचेचा कोळ, चवीपुरतं मीठ आणि चिमटीभर साखर आणि अर्ध वाटी ओल्या नारळाचा किस. याच्यामध्ये आपण पाणी घालून आपल्याला वाटून घ्यायचे आहे.
मी डायरेक्ट मेंदूवडे तळायला घेतले आहे. मेंदूवड्याचा शेप कसा द्यायचा ते तुम्हाला दाखवते. वाटीमध्ये पाणी घेऊन हात थोडेसे ओले करून घ्यायचे, नंतर पीठ हातामध्ये घ्यायचे, थोडासा हाताने थोडासा असा गोळा करून घ्यायचा, नंतर त्याला अंगठ्याने खड्डा पाडून मग कढईमध्ये अलगद सोडून द्यायचे. दुसरी टिप सांगते, घरच्या डाळीचे जर मेंदूवडे करायचे ठरले तर उडदाची डाळ ५ ते ६ तास चांगली भिजवून घ्यावी आणि पाणी न घालता वाटून घ्यावी, म्हणजे मेंदूवड्याचा शेप आपल्याला व्यवस्थित देता येतो. त्यामुळे मेदूवडा तळताना तेल पित नाही आणि वडेसुद्धा क्रिस्पी होतात. चे वडे अशा प्रकारे करून मी प्लेटमध्ये काढून घेते. रेडीमेड पिठाची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट्स करून सांगा. रेसिपी आवडल्यावर रेसिपीला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.